अरे आज दिवसभर शांत होत, आज तरी झोपू देणार आहेत का तुम्ही मला? शांतता. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत शांतता. कसली शांतता? आणि तू कधीच शांत बसू शकत नाही आणि तुला शांतता कधीच भेटणार नाही. म्हणजे तुम्ही मला कधीच शांतीत जगू देणार नाहीत. वय हो, काय मग येऊ का मी तिकडं? येऊ का येऊ? अरे काय चाललंय? जवानी का बादशाह, ए हँडसम, अरे दे ना रे, मैं तेरे सामने नाची रे बाबा, दे ना तू मेरे को, दे ना. अजून काय काय करून घेणार आहात माझ्याकडून? काय काय म्हणजे? ए जास्त शहाणपणा नको दाखवू. तुझ्यासारखे शंभर ठोकलेत मी आजपर्यंत. उगाच मला एन्काउंटर स्पेशलिस्ट नाही मा, थोडी इंग्रजी कच्ची आहे माझी, पण बंदुकीत गोळ्या फुल्यात, समजलं काय? हम्म. अरे किती आहात रे बाबांनो तुम्ही, एकदाच येऊन जा ना, वारंवार कशाला मला त्रास देताय? झोपू द्या एकदाच, संध्याकाळ झाली ना आता. ए मामा वाघ मामा, तुझी वाघीण कुठे आहे मामा? ए मामा वाघ, तुझी वाघीण कुठं आहे मामा? हे मामा तुझी वाघीण कुठं आहे मामा? हे मामा. अरे आता पोट्ट पण आलं का माझ्या अंगात?
अरे माझं शरीर आहे का काय रे लेकांनो? एकदाच येऊन जा म्हणलं ना तुम्हाला, मला झोप आली खूप, झोपायचंय मला. गरीब माणूस आहे, दमून आलाय. या या, आता तुम्ही जवळ यायचे तोवर या, मी असाच उभा आहे. झाल्या तिन्ही सांज वाट पाहते मी ग, येणार साजन माझा. बाई साजन तर कुठं दिसाना झालाय. हम्म, जाऊ द्या बाया, येईल कोणी मोनी, तोपर्यंत लावणीची जरा प्रॅक्टिस करून घेते. बघा आता, आता लावणीवाली बाई पण आली. अजून कोण कोण राहिलंय? ओ शेठ, तुम्ही नादच केलाय थेट. ओ शेठ, तुम्ही माणूस हाय लय ग्रेट. शेट ओ शेट ओ शेट ओ शेट ओ शेट. हा झुल्या पण माझ्या अंगात यायचा होता. पाटील, ओ पाटील, काय म्हणतात लोक? भिकाजीनी गावावर आणलं होतं असं म्हणतात का भिकाजीनी गाव बुडवलं असं म्हणतात? मला सांगा तेवढं, तेवढंच जाणून घेण्यासाठी आलोय मी आज. तसं मी खूप प्रयत्न केले आपल्या गावाचा विकास करण्यासाठी, पण विकास काय होईना. विकास व्हायच्या आतच माझं निधन झालं. काय भिका शेठ, तू भ्याला पण आमचं शरीर भेटलं. अख्ख्या गावाच्या बातम्या माझ्याच बोकांड्यावर आल्या का काय? लोकाच्या अंगात देव येते ती आणि माझ्या अंगात भूत. कोणाला सांगायची बी सोय राहिली नाही आज. देवा परमेश्वरा, कधी या समस्येतून निराकरण करशील रे बाबा माझं. जाऊ द्या, दुःखी नाही होत मी, मी तर एन्जॉय करतोय. रोज रोज नवीन भूता माझ्या अंगात येतात. बघतो आता पुढचा नंबर कोणाचा. या बघा अण्णा, राणी निघते आता. तुमची राणी माझी होती आता. मस्त चाललाय डावाचा, रंगत आलाय. हे बघा तुम्ही हारणार बरं का आता शंभर टक्के. जवळ आलंय तुमचं, भरत आलंय. अरे हो, कोणत्या पत्ते जोड संघटनेचा अध्यक्ष होता? हाय जाऊ द्या, मजा येते. कंटिन्यू. मेरे जीवन साथी मेरे जीवन साथी मेरे जीवन. अरे याला दोन वळीच्या पुढं काही येत होतं का नव्हतं? हॅलो, कोणता गायक होता ह्यो? मुडदा बशविला तर टवळीचा सटवीचा गौशी बारा गंड्याची माझ्या नवऱ्यावर लाईन मारती. तिला काही अक्कल वक्कल हाय का नाही? लोकांचे बी नवरेच म्हणा, तुझ्याजवळ बी नवरा आहे. एखाद्या दिवशी मी पण त्याच्यावर लाईन मारीन, समजलं काय? अरे हे कोण होतं? कसं काय पब्लिक, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या सुपर मराठी फिल्म प्रोडक्शनला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट कमेंट नक्की करा, कारण अशाच नवनवीन आत्मांना मला आव्हान द्यायचं आहे, त्यांना माझ्यात बोलवायचं आहे आणि त्यांच्याकडून कॉमेडी करून घ्यायची. नाही कॉमेडी झाली तर तुम्हाला सिरियसनेसमध्ये बघता येईल असं काहीतरी करून घ्यायचं आहे. म्हणून लक्षात ठेवा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि ध्यानात ठेवा, व्हिडिओ नवीन तेव्हाच येईल जेव्हा तुम्ही कमेंट करता. त्यामुळे धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. भेटूयात म्हटलं पुढच्या व्हिडिओमध्ये. कसं काय, बरं आहे ना?